योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या 123व्या पुण्यतिथीनिमित्त श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट येथे सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी या सप्ताहाची सांगता होती. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी देखील उपस्थिती नोंदवली. दरम्यान श्री क्षेत्र सरला बेट येथे विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला, ज्यामध्ये माळीवाडा ते सरलाबेट रस्ता करणे, लाडगाव ते वांजरगाव रस्ता करणे, भक्तांसाठी सत्संग डोम, सरलाबेटाच्या पुलाचे काम अशा एकूण 20 कोटी 50 लाख रुपये कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी महंत रामगिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसंगी गिरीश महाजन यांनी महाराजांचे पूजन केले. यानंतर महाराजांनी देखील महाजन यांचा सत्कार केला.
सगळ्या सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त परमपूज्य आदरणीय आपल्या सर्वांचे हिंदुरक्षक रामगिरी महाराज यांच्या विनंतीला मान देऊन आणि आपल्या सर्व भक्त मंडळांच्या विनंतीला मान देऊन खऱ्या अर्थाने राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊजी महाजन साहेब यांनी अतिशय आज त्यांचा व्यस्त कार्यक्रम होता, त्यांनी या ठिकाणी आले आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. मी आपल्याला एकदा विनंती करतो, आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्याचं स्वागत करावं. त्याचं कारण असं आहे, अतिशय व्यस्त कार्यक्रम साहेबांचा होता. कुंभमंत्री आहेत ते आपल्या सर्वांना माहीत आहे. नाशिक येथे कुंभमेळावा होत असल्यामुळे, त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आहे. भाऊ अतिशय व्यस्त कार्यक्रमामध्ये रात्री बाबा 1 वाजता साहेबांचा कार्यक्रम जाहीर झाला. आपल्याला सांगायला हरकत नाही. खरं तर तोपर्यंत भाऊ फक्त मला विचारत होता, मी 3-4 वेळेस फोन केला भाऊला. भाऊ मला म्हटले नाही नाही, मी येणार आहे. पण मला एक प्रश्न पडला, यायचं कसे आता? एक तर रस्त्यांचे कामं चालू आहे, विमानाची काय अवस्था नाही. पण रात्री आपल्या सगळ्यांना सांगतो, भाऊंनी सकाळी 5 वाजता विमानतळ, मुंबईच्या विमानतळावर आले. त्या ठिकाणी 6:20च्या दरम्यान संभाजीनगर येथे आले. काय एक तासभर फक्त आराम केला आणि मी तिथं कालच बाबांनी सांगितलं होतं की बाबा भाऊ जर नाशिकला असले तर तुम्ही तिथं हजर व्हायचं, संभाजीनगरला असेल तर तिथं जायचं. मी सकाळी सकाळी ते भाऊंना बघितलं तर भाऊंनी डोक्याला हात लावला, म्हणजे तुम्ही इथं पण आले का? कोणालाच माहीत नव्हतं म्हणे. म्हणलं भाऊ मला बाबाचा आशीर्वाद, बाबाचा आदेश होता म्हणून मी या ठिकाणी आपल्याकडे आलो म्हटलं. खरं तर माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन साहेब यांची ही या ठिकाणी सरला बेटावर येण्याची ही चौथी वेळ आहे. खरं तर गिरीश भाऊंनी बहुधा म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये मी असं म्हणणार नाही, पण जेवढे काही मंत्री झाले खऱ्या अर्थाने गिरीश भाऊंनी खूप मदत या ठिकाणी केलेली आहे. आपण हा जो भव्य दिव्य सभा मंडपामध्ये आपण या ठिकाणी बसलेला आहात, 2121व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं म्हणजे 2 वर्षापूर्वी भाऊ या ठिकाणी आले होते. या ठिकाणी संपूर्ण सभागृह आपल्या उपस्थित भरपूर लोक या ठिकाणी जमलेले होते, सगळेजण उन्हात बसलेले होते. खरं तर भाऊंनी त्यावेळेस सांगितलं होतं की मी 4 ते 5 महिन्यात म्हणजे मी महिन्यात काम करतो, वर्ष लावत नाही. खरं तर मध्ये लोकसभा आली, भाऊंनी आपली दिलगिरी व्यक्त करतो, दिनेश भाऊंनी.
आपल्याला बराच वेळ सांगितलं, महाराजांनी आपल्याला सांगितलं. 2 महिन्यापूर्वी आपण महाराजांच्या पंढरपूर येथे आश्रमात भेट दिली, त्यावेळेसही सांगितलं. लोकसभेची निवडणूक होती, विधानसभेची निवडणूक होती, त्यामुळे हा थोडासा दिरंगाई झाली. आजही 80% काम या सभागृहाचं पूर्ण झालेलं आहे, अजून 20% बाकी आहे. आताही गिरीश भाऊंनी थोडंसं रागाने बघून माझ्याकडे मला खुणावलं की का काम अपूर्ण आहे म्हणून. तर भाऊ मी दिलगिरी व्यक्त करतो, थोडीशी कचुराई झाली यामध्ये, म्हणजे शासकीय अडचणी आल्या. खरं तर मी आपल्या सर्वांच्या वतीने गिरीश भाऊंचे आभार मानतो. आणि भविष्यात भाऊ कुंभमेळा होत आहे, मला या ठिकाणी मधुकर महाराजांनी मुद्दा बोलायला लावलं की कुंभमेळ्याच्या माध्यमातून अनेक भाविक नाशिक येथे नेहमी येत असतात. खरं तर या गोदावरी स्थान या दक्षिण काशी म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. अनेक कुंभमेळ्याच्या निमित्ताने येणारे जे भाविक आहेत, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तापी खोऱ्यातले किंवा खाली अगदी अगदी कोकणातल्या खाली इकडचे लोक असतील, विदर्भातले माफ करा, हे सगळे लोक भाऊ नाशिकला गर्दी होती म्हणून या ठिकाणी येत असतात. पण यांची सुविधा या ठिकाणी नाहीये. बाबांची इच्छा आहे, सर्व ट्रस्टी लोकांची विनंती आहे की कुंभमेळ्याच्या माध्यमातून या सरला बेटावर काहीतरी पडावं, एवढेच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या 123व्या पुण्यतिथीच्या पर्वकालावरती आज सरलाबेट गोदाधाम या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे असे आपला सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज, ज्यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी जो 7 कोटी रुपयाचा भव्य दिव्य या ठिकाणी डोम लोखंडी सभामंडप या ठिकाणी पूर्ण झाला आणि त्या लोकार्पणाच्या कार्यक्रमासाठी अगदी आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, आदरणीय माजी खासदार सन्माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब, आमचे नेते आणि वैजापूर नगरपालिकेचे या ठिकाणी माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी साहेब, आदरणीय बाळासाहेब संचेती, वैजापूर तालुका, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, श्रीरामपूर तालुका, अहिल्यानगर जिल्हा या दोन्ही जिल्ह्यातून राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे सर्व लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी, धार्मिक क्षेत्रात काम करणारे सर्व महाराज मंडळी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम या ठिकाणी गिरीश भाऊंना धन्यवाद देतो की या ठिकाणी आता आदरणीय आमचे मित्र दत्तू महाराजांनी सांगितलं की 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब सरलाबेट या ठिकाणी पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आले आणि मंडप तो काय होता आपला कापडाचा, तो मंडप भरून ज्यावेळेस लोक उन्हामध्ये बसलेले होते त्यावेळेस गिरीश भाऊ म्हटले की ताबडतोब याचा एस्टिमेट तयार करा, 7 कोटी रुपयाचा निधी मी या पर्यटन डिपार्टमेंटमधून या कामाला देतो. आणि तो शब्द आज गिरीश भाऊ या ठिकाणी पूर्ण केला, त्याबद्दल मी सर्व भाविक भक्तांच्या वतीनं या ठिकाणी भाऊ तुम्हाला धन्यवाद देतो. इतक्यालाच भाऊ थांबले नाही तर माळेवाडीकडून येणारा रस्ता देखील मोठ्या प्रमाणात खराब होतात. महाराजांनी गिरीश भाऊला ती विनंती केली, त्यालाही 5 कोटी रुपयाचा निधी गिरीश भाऊंनी उपलब्ध करून दिला. लाडगाव ते वाजरगाव हा रस्ता देखील मोठ्या प्रमाणामध्ये खराब होता, त्यालाही 5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी विधानसभेचे माजी अध्यक्ष आदरणीय हरिभाऊ नाना बागडे ज्यावेळेस विधानसभेचे अध्यक्ष होते त्यांनी पण जवळजवळ 4.75 कोटी रुपयाचा या ठिकाणी नवीन पूल गोदावरी नदीवर या ठिकाणी मंजूर करून दिला. म्हणजे जवळजवळ 22 कोटी रुपयाचा लोकार्पण सोहळा आज भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश भाऊ महाजन यांच्या शुभ हस्ते होत आहे. आपण परत एकदा टाळ्या वाजवून या ठिकाणी आदरणीय मंत्री महोदयांचं या ठिकाणी स्वागत करावं. एकच विनंती मी मंत्री महोदयांना करतो की आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि आपण स्वतः आदरणीय नामदार विखे पाटील साहेब शनिदेव येथील सप्ताहासाठी उपस्थित झालेले होता. त्यावेळेस आपण या ठिकाणी महाराजांनी आपल्याकडे विनंती केली तर 123 कोटी रुपयाचा सरला बेटका कृती आराखडा, विकास आराखडा या ठिकाणी तयार आहे, पूर्ण आहे. लवकरात लवकर आपण मुंबई या ठिकाणी वर्षा निवासस्थानी महाराजांना प्रमुख पदाधिकारी मंडळींना बोलून 123 कोटी रुपयाच्या त्या आराखड्याला जर मान्यता दिली तर आमचा हा सर्व भावी भक्त तुमचा या ठिकाणी नेहमी ऋणी राहील, एवढीच भावना या निमित्ताने व्यक्त करतो. त्याही कामाला आपण मान्यता द्यावी एवढी विनंती करतो. आणि परत एकदा जाता जाता विनंती करतो की भाऊ, आपण या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी या राज्याचं प्रतिनिधित्व केलेलं म्हणून आगामी काळात देखील आदरणीय आमचे पूज्य महाराज मंडळीची जी मागणी आपल्याकडे करतील ती आपण पूर्ण करावी एवढीच विनंती भाविक भक्तांच्या वतीने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
परमपूज्य गंगागिरी महाराज यांच्या 123व्या पुण्यतिथीनिमित्त आज सरलाबेट गोदाधाम येथे आयोजित कार्यक्रमाला उपस्थित असलेले हरिभक्त पारायण हिंदू धर्मरक्षक रामगिरीजी महाराज, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज हे लोकार्पण सोहळा होत आहे, ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊजी महाजन, या कार्यक्रमाला मुद्दामून उपस्थित असलेले सदाशिवभाऊ लोखंडे, माजी खासदार बाळूशेठ संचेती, सर्वच उपस्थित बंधू भगिनींनो, महाराज मंडळी, पत्रकार बंधूंनो, उपस्थित सर्वच, मी सर्वप्रथम गिरीश भाऊचं मनापासून वैजापूर तालुक्याच्या वतीने व श्रीरामपूर तालुक्याच्या वतीने धन्यवाद मानतो. का मला आठवतं, 2021ला जेव्हा आम्ही आलो आणि महाराजांना त्यांनी मागणी केली, महाराजांनी सभागृहाच्या बाबतीत, या जे आज आपण जिथे बसलेलो आहे, आपण सरलाबेटपर्यंत वैजापूरला जाईपर्यंत अर्ध्या तासात त्यांनी प्रमा द्यायला लावली होती गाडीतच.
म्हणजे एवढ्या तात्पर्याने काम करणाऱ्या, मला पण राजकारणात 30 वर्ष झालेले आहे, मंत्री महोदय मी पहिल्यांदा बघितलेले आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त भाऊ आपल्याला विनंती करेल का आम्ही जे मागणी केली होती दोन्ही रस्त्यांची या सभागृहाची, आपण ती पूर्ण केली. पण सगळ्यात मोठा प्रश्न इथला आहे, 123 कोटीचं DPR तयार केलेलं आहे. सगळे येतात बोलतात, पण मला 100% खात्री आहे का तुम्ही जर मनावर घेतलं आणि तुम्ही जर देवाभाऊकडे मिटिंग लावली तर 100% हे काम तुम्ही मार्गी लावणार. आणि सगळ्या भक्त मंडळी, हे 3 जिल्ह्याची भक्त मंडळी आज इथे उपस्थित आहे, ते सगळे भक्त मंडळी हे ऊन कधीच तुमचं म्हणजे पाडणार फिटणार नाही, एवढं चांगलं काम. कारण की ही जी गादी आहे ती खूप महत्वाची गादी आहे. म्हणून माझी विनंती राहील का आता मी लगेच सांगणार नाही, कारण की 15 दिवसानंतर महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पण त्याच्यानंतर लगेच आपण मिटिंग लावून आतापर्यंत जे काम केलेले आहे तुमच्या माध्यमातून झालेले आहे. दोन्ही रस्ते झाले, सभागृह झाला, हरिभाऊ नानांनी पूल दिला, पहिला पूल पण दिलेला आहे. ते आपले जे आज केंद्रात मंत्री आहे, देवा 95ला मी आलेलो आहे त्या उद्घाटनाला, त्यावेळेस अशोक दादा मंत्री होते, नितीन गडकरी, त्यावेळेस झालेलं आहे. जे काय काम केलेलं आहे तुमच्या माध्यमातूनच झालेलं आहे. म्हणून लवकरात लवकर हे DPR मंजूर करून ह्या बेटाला एक चांगलं स्वरूप कसं येईल, पूर्ण नावलौकिक पूर्ण भारतात कसं होईल असं काम करावं. तसंच आता कुंभमेळ्यात ह्याच्यात काही ह्याला आपल्याला करता येईल का, त्याच्याकरता पण पूर्ण कुंभमेळ्याचं कामकाजच आपल्या हातात आहे. एवढं मोठं पुण्याचं काम आपण करताय, त्या बरोबर जर आपल्या बेटापर करता पण काही करता आलं तर त्याबद्दल पण मी आपला खूप खूप आभारी राहील. तसंच धनुभाऊचं पण खास करून आभार मानेल, का एवढ्या व्यस्ततेमध्ये पण ते पाठीमागून आणून तुम्हाला आणलं, त्याबद्दल धनुभाऊचं पण सगळ्यांकडून मी आभार मानतो.